हो, अजिबात पुढे जाऊ नका, बैलांना पळताना अडचण निर्माण करू नका. वारंवार आम्ही सांगतोय, ऐका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आले. 1ला गाडगेवाडीकर, 2ला कलडवणकर आणि 3ला वडकीकरांची गाडी पळते. लढत चला दोघात, आड्या लक्ष्मणराव आणि राजा, पाड्या लखन आणि हरण्या, दोघात लढत चालू आहे.
लढत आहे.
अतिशय सुंदर आणि
सुंदर गाडी पळते हरण्या आणि लखनची गाडी.
निर्विवाद वर्चस्व.
प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवला. आता
बैल पळला की या ठिकाणी नाव होत असत, पैसे देऊन या ठिकाणी नाव होत नाही. बैल पळला की नाव होणार. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, छत्रपती संभाजीनगर आणि अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या ड्रायव्हरचा.